नमस्कार मंडळी, आज वार गुरुवार, दिनांक 31 जुलै 2025. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 95 गाडी आवक आहे. आवक स्थिरच आहे. मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसापासून आपण पाहतोय की शेतकरी सध्या आक्रमक झाले आहेत, बाजारभाव मिळत नाही आहे. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये काही बदल आहे, काही सुधारणा आहे. आणि मित्रांनो, आपण बांगलादेश बॉर्डरची येथून कांदा निर्यात कधी होईल याविषयी वाट पाहतोय, पण मित्रांनो आज ही एकही गाडी कांदा निर्यात नाही आहे. मित्रांनो, पाहूयात कांदा बाजारभाव. गोल्टी कांदा आहे 2 नंबर. मित्रांनो, पाहूयात मोठा कांदा काय रेट जातो.
1575, 1575 रुपये, 1575 रुपये, 1600 रुपये, 16, 16 होले राहून 16, 16.25, 1625, एक जाते 1625, 1625 रुपये, हा भारी 1625, 1625, 1625, 1625, 1625 रुपये.
1625 रुपयांनी गेला आहे कांदा. पाहू शकता कसा आहे.
1000, 25, 50, 14, 14.5, 15, 15 जाते 15, 15.15, 15.5, 16.5, 16, 16.15, 16.5, 16.5 जाते 16.50, 16.50, 16.50, 16.50, 1650 रुपये, 1650, 1650, 1650, 1650, 1650, 1650, 1650, 1650, 1650, 1650 रुपये, 1650, 1650, 1650, 1650, 1675,
राहुल राहुल
1675, बरोबर, 1675, 1675, 1700 रुपये, 1700 रुपये.
राहुल करा बरोबर माल टाके हो.
तर शेतकरी मित्रांनो, आज जास्तीत जास्त मोठा कांदा जो एक नंबर क्वालिटी आहे, फुल गोळा साईज आहे, असा कांदा जर पाहिला तर मित्रांनो 2021 रुपयेपर्यंत गेला पाहायला मिळाला. आणि जो एक नंबर फुल गोळा साईज आहे त्याचा एक दोन लॉट जे आहे ते 22 ते 23 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. ते दोन्ही लॉट मित्रांनो गेलेले मिळाले, त्याच्यावरती बाजारभाव नाही आहे. मित्रांनो, आज आवक 95 गाडी असतानाही बाजारभावामध्ये काही सुधारणा नाही आहे. मागील जी परिस्थिती होती तीच बाजारामध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, पुढील काळात बाजारभाव कसे राहतील याविषयी आपण सविस्तर अशी माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की घेऊन येणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय जवान.